साहेब तुम्ही आता समोर बसलो साहेब हा.
आता खूप झालंय खूप म्हणजे खूप झालंय आता काय सांगून उपयोग नाहीये साहेब आम्ही स्वतः ना ना आम्ही आत्मदान करून घेतो
डोक्यावरनं गेलेला आहे
ए
आम्ही आमच्या स्वतः याच्यावर आम्ही.
ए ए, ए.
मग ते आता काय करायचं आता हे लय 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 झालं हो काय तर आहे का नाही
नाही नाही नाही खूप झालं साहेब काय आहे? अहो न्याय आहे की नाही दोन वर्ष झाले आम्ही आंदोलन करतोय आम्ही किती आंदोलन करायचं काय आहे की नाही किती आंदोलन
मग किती काय काय सांगा की तुम्ही अरे का तर ते येत नाही काय
घे ताब्यात त्यांना ताब्यात घ्या ताब्यात घ्या हो
नग्न बसलो आम्ही इथं नग्न करायचं काय
अहो साहेब
चला घ्या ताब्यात
कुणाला नाही मागायचं आम्ही
काय ताब्यात घे त्यांना बोलवा की साहेब त्यांना बोला
असं नाही करायचं ते उलटा उलटा नाही करायचं चला
नाही कुणाला मागायचं आम्ही
कुठं तर नाही आता काय करणार हो साहेब तुम्ही
चला त्यांना घ्या गाडी तुम्हाला स्पष्ट सांगितलं ना मराठी
कुणाला नाही मागायचं आम्ही
मग किती करायचं साहेब काय आता काय आंदोलन करायचं का ते पद्धत आहे तुम्ही बी कामचोर साहेब कामगाराचा धिक्कार असो कामचोर साहेब कामगारांचा धिक्कार असो ठेकेदाराला मदत करणाऱ्या कामगार आयुक्ताचा धिक्कार असो गुंडांना मदत करणाऱ्या ठेकेदार कामगार आयुक्तांचा साहेब ताबडतोब तुमच्या हातात अंडर टेक अंडरमध्ये आहे असा विषय आहे का हे आमची जे मागणी आहे मग जे संबंधित माणूस आहे
हा चला. इथं गाडी बोलो
आम्ही त्यांना कळवू तुम्हाला सांगितलं आम्ही त्यांना
नाही कळवलं की किती कळवायचं सकाळ तुम्ही तर सकाळ आंदोलन करतो म्हणलं आम्ही मेल्यावर ना ते आम्हाला देऊन घेऊन जाऊन मारल्यावर येतो का तुम्ही
काय फोनच उचलत नाही ना सकाळपासून लावल्यावर. तुमच्या समोर शंभर फोन केले प्रत्येकाच्या नंबरवर ना
आम्ही तुमचे.
दिवशी
तर परिस्थिती गंभीर आहे.
गंभीर परिस्थिती आहे आता खूप झालंय खूप म्हणजे खूप झालंय आता काय सांगून उपयोग नाहीये साहेब आम्ही स्वतः ना ना आम्ही आत्मदान करून घेतो
अहो काय तुम्हाला काय माहिती किती साहेब तुम्ही आता समोर बसलो साहेब हा. डोक्यावरनं गेलेला आहे
ए
आम्ही आमच्या स्वतः याच्यावर आम्ही.
ए ए, ए.
मग ते आता काय करायचं आता हे लय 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 झालं हो काय तर आहे का नाही
नाही नाही नाही खूप झालं साहेब काय आहे? अहो न्याय आहे की नाही दोन वर्ष झाले आम्ही आंदोलन करतोय आम्ही किती आंदोलन करायचं काय आहे की नाही किती आंदोलन नग्न
मग किती काय काय सांगा की तुम्ही अरे का तर ते येत नाही काय
घे ताब्यात त्यांना ताब्यात घ्या ताब्यात घ्या हो
बसलो आम्ही इथं नग्न करायचं काय
अहो साहेब
चला घ्या ताब्यात
कुणाला नाही मागायचं आम्ही
काय ताब्यात घे त्यांना बोलवा की साहेब त्यांना बोला
असं नाही करायचं ते उलटा उलटा नाही करायचं चला
नाही कुणाला मागायचं आम्ही
कुठं तर नाही आता काय करणार हो साहेब तुम्ही
चला त्यांना घ्या गाडीत तुम्हाला स्पष्ट सांगितलं ना मराठी
कुणाला नाही मागायचं आम्ही
मग किती करायचं साहेब काय आता काय आंदोलन करायचं का ते पद्धत आहे तुम्ही बी बा- बंदोबस्त येतो हे बघ अहो निवेदन दिलेलं आहे साहेब
हा चला. इथं गाडी बोलो तुम्हाला स्पष्ट तुमचे निवेदन हे द्या म्हणून सांगितलं ना
न्याय कुणाला मागायचं आम्ही
हे काय पद्धत आहे सांगा
त्यांनाच मागायचं
मग आता पळ काढलीत की नाही साहेब सकाळपासून फोन लावतो मी इतके
मग आता तुमचं बी ऐकत नाही हे तुमच्या दु- सकाळपासून तुमचं दुनियाचं काम बंदोबस्त आहे की साहेब
हा?
बंदोबस्त काम आहे
मग आम्ही किती त्याला अक्कल बिकल आहे का
इतका इशारा दिले नंतर बसून त्याचं समाधान करायला पाहिजे निघून गेलेत
अहो ते साहेब बी हे करत नाही बंदोबस्त नाही नाही नाही, नाही आमचा इशारा काय होता आणि त्याला काय इशारा होता त्यांना आम्ही असंच करू नको बाबा त्याला येऊन काय असेल ते करायचं आहे का नाही त्याने कुठे येतो साहेब त्यांनी येतच नाही आता किती चार वर्ष झालं
दिलेलं आहे त्यांना दिलंय संपलं तेच करायचं
सकाळपासून फोन लावतायत.
हे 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 चा- त्यांनी काय त्याला अधिकारच नाही साहेब काम गायकवाड साहेबाकडे आहे येतंय काय नाही हे घातल्या गाडी कट्टा पदे रे कट्टे बोल बोलतो आणि बोलून घे बोलून घे.
गाडी गाडी घेऊन ये. की, मग किती वेळ थांबा? सकाळी दहाला येऊन बसलो आम्ही इथं अकराला. मग काय काय आहे का नाही?
दोन वर्ष झाले न्याय मागतोय मी कुत्र्यासारखं नग्न बसलो नग्न इथं साहेब न्याय मागण्यासाठी नग्न बसलो तरी त्यांना अक्कल नाहीये.
अरे सारखा हे करता म्हणजे काय आहे का नाही अर्धनगर आंदोलन हे अजिबात येत नाही. तुम्ही तर सांगा, हे काय आहे का नाही पद्धत काय? तर तुम्ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या तुमच्या येऊ दे येऊ दे येऊ दे. मी आडल बोल.
वाचलं नाही.
हो तर काय झालं.
हे ना ह्याच.